नमस्कार, माझे नाव श्रीमती शैलजा दिलीप डहाळे आणि माहेरचे नाव शैलजा शिवाजीराव शहाणे. मी शिका असल्या होते. मला या न्युरोथेरपीविषयी माहिती झाली. ते बी म्हणजे आम्ही गणेशनगरमध्ये राहते आणि त्या ठिकाणी माझ्या मैत्रिणी म्हणायला लागल्या, मॅडम तुमच्या चालण्यात फरक का दिसतो, तुमचा गुडघा का लपकतो सारखा चालताना, तुम्ही एकसारखं चालत नाही.
सहज
मलाही ते जाणवत होतं, परंतु मी तसं दुर्लक्षच करत होते, कारण मी मध्यंतरी डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतली, एक्सरे वगैरे काढला होता आणि त्यांनी औषधं दिले, त्याप्रमाणे माझे औषध चालू होते, तेवढ्यापुरतं बरं वाटलं. आणि नंतर मात्र माझं ह्या पायामध्ये सारखा एक गुडघा लपकायला आणि चालताना एकदम खूपच दिसायला लागलं ते. त्यामुळे मला मैत्रिणी जेव्हा म्हटलं की ते खूप त्रास होतो, तुम्ही आता पुन्हा दवाखान्यात जा. पण मला दवाखान्यामध्ये जाण्याचं, मला त्या गोळ्या खाणं हे मला अजिबात आवडत नाही, कारण त्याने साईड इफेक्ट होतात.
नको म्हटलं, कारण मी
3 वर्षापूर्वी जेव्हा आजारी पडले, मला मसल पेन्स होते, त्यावेळेस मला नाशिकची ट्रीटमेंट चालू होती. त्यावेळेसही मला अशा प्रकारे त्या गोळ्यांमध्ये इतके स्टेरॉइड असताना आणि माझे खूप शरीर असं सुजल्यासारखं झालं, खूप तब्येत झाली होती. आणि तेव्हापासून म्हणजे मी ॲलोपॅथिक गोळ्या घेण्याचा खूप कंटाळा करत झाले. आणि मग मी ज्यावेळेस ते पण नंतर मी जर काही फिरायला गेले होते बाहेर आणि तिथून पुन्हा माझा गुडघा जास्त दुखायला लागल्यामुळे मी डॉक्टरांकडे गेले, एक्सरे वगैरे काढला आणि औषध घेतले, तेवढ्यापुरता फरक पडला. पुन्हा तो गुडघा, पण नंतर जेव्हा कळलं की हे न्युरोथेरपी इथं आपल्याकडं आलेलं आहे संगमनेरमध्ये डॉक्टर लजपतराय मेहरा न्युरोथेरपी वेलनेस क्लिनिक ते गणेशनगरमध्ये सुरू झालं आहे, हे कळल्यावर ताबडतोब मी वैयक्तिक स्वतः आले डॉक्टरांकडे आणि भेटले. म्हटलं ही ट्रीटमेंट कशी आहे काय, ह्याप्रमाणे याची मी चांगली चौकशी केली. सरांनी मला व्यवस्थित सांगितलं की तुम्हाला इथे औषध विना औषध विना म्हणजे काही मशीन थेरपी वगैरे काही नाही, आम्ही आमच्या पायाने हाताने पॉईंट बरोबर आमची हे चालू आहे.
त्यानुसार
पण मी 25 दिवस पूर्ण थेरपी घेतली आणि मला खरोखर चांगला रिझल्ट आला आहे की माझा जो गुडघा चालताना माझा एकदम हे व्हायचा, लपकायचा, दुखायचा, तो आता पूर्णपणे बरा झाला आहे. आणि मी सहजासहजी भरभर चालत नाही, तर चालताना मला एकदम हळूहळू चालायला लागायचं, एकदम एक एक पाय ठेवत असं करत, पण आता मी भरभर चालू शकते. आणि त्यामुळे माझे असे म्हणजे बऱ्याच वेळा माझ्या मैत्रिणी पण म्हटलं आता तर बराच फरक पडला. म्हटलं मग त्यांना म्हटलं हो तुम्ही सांगितलं त्या थेरपीमध्ये गेले, खूप फरक पडला. आणि मी खरोखर सगळ्यांना विनंती करते की कुणाला असं गुडघे दुखले किंवा मणक्यात गॅप, मानेचं शोल्डर फ्रोझन वगैरे, तर त्यांनी ह्या ठिकाणी जरूर यावं.
मी फिजिओथेरपीला सुद्धा गेले होते हो.
मध्ये मध्ये 15-20 दिवस, पण त्याचाही मला उपयोग जास्त म्हणजे थोडा दिवस झाल्यानंतर मात्र पुन्हा दुखायला लागलं. पण ह्याचा मात्र मला अजून आता मी 25 दिवस रेग्युलर केलं आणि त्यामुळे मला इतका फरक पडला की आता मला पुन्हा म्हणजे अजून काही परत त्रास झालेला नाही आहे. आणि त्यासाठीच तुम्ही सर्वांनी आवर्जून या क्लिनिकला भेट द्यावी आणि आपले जे काय थोडं प्रॉब्लेम असतील ते सरांना सांगा. कारण म्हणजे फक्त गुडघे किंवा पान त्यांच्याकडे बऱ्याच आजारांवर इथे ट्रीटमेंट केली तरी ह्याचा अवश्य सगळ्यांनी लाभ घ्यावा संगमनेरकरांनी आणि आपल्या दुखण्याला आराम द्यावा, ही माझी कळकळीची विनंती आहे. म्हणजे अतुल सर खूपच संयमी आणि शांत स्वभावाचे आहे.
आणि त्यांना
कळकळीची त्यांनाही वाटतं की आपल्या हातून ते सांगतात, आमच्या गुरूंनी जसं आम्हाला शिकवलं, गुरूंनी जसं म्हणजे स्वतःचं सगळं सोडून त्यांनी हे बिना औषधाने पेशंट बरं करायचे, हे त्यांनी जेव्हा आत्मसात केलं त्यामुळे आम्हालाही आता हे याच्यामध्ये आणखी प्रगती करायची, खरोखर लोकांना आराम वाटला पाहिजे याप्रमाणे ते एकेका पेशंटला जवळजवळ अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास देतात. नाही तर मग असा एवढा वेळ कोणी देतं का डॉक्टर? सगळ्यांची व्यवस्थित कसे बरे होतील हे रोज त्याचे ते रिझल्ट मागतात, तुम्हाला आज किती फरक आहे किती नाही. आणि त्यामुळे आम्हाला म्हणजे खरंच बा डॉक्टरांचं लक्ष आहे आणि डॉक्टर आणि रोज एकच थेरपी नाही, वेगवेगळे पॉईंट वेगवेगळे प्रकारे हे करून ते आपले थेरपी म्हणजे कोर्स पूर्ण करतात आणि त्यामुळं हमखास पेशंटला नक्कीच बरं वाटतं याची मी खात्री मला आली आहे. तरी आपण सर्वांनी आवर्जून ज्या जे प्रॉब्लेम आहे त्यांनी आवर्जून या क्लिनिकला भेट द्यावी आणि अतुल सरांच्याकडून थेरपी करून घ्यावी ही माझी तुम्हाला नम्र विनंती. धन्यवाद.